हाय, हॅलो, नमस्कार. मी दीप्ती.
आणि मी तृप्ती.
आम्ही समजू शकतो की तुमच्या मनात आत्ता एकच प्रश्न येतोय,
हे Nave chehare kon? सांगतो, सगळं सांगतो.
पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. Gudhipadava म्हणजे एक नवीन सुरुवात, नव्या ऊर्जेचा आणि नव्या स्वप्नांचा शुभमुहूर्त.
आणि अशा या खास दिवशी आम्ही पण एक नवीन सुरुवात करतोय, the Truedeep या नवीन यूट्यूब चॅनल सोबत.
The Trudeep Talk हा फक्त एक यूट्यूब चॅनलच नाही, तर it's something special about friendship बरं का.
एकदा विचार करा बरं, तुमच्या बेस्ट फ्रेंड सोबतची ती भन्नाट मस्ती, त्या गप्पा आणि कधीही न विसरता येणाऱ्या त्या आठवणी. आणि कल्पना करा, हे सगळं आता तुमच्या समोरासमोर येणार आहे.
तुमच्या आमच्यासारखेच मित्रमैत्रिणी, कदाचित तुम्ही त्यांना ओळखतही असाल, त्यांची दोस्ती लाईव्ह शेअर करणार आहोत आम्ही आमच्या बॉन्डकास्ट थ्रू.
बॉन्डकास्ट, इथे कोणतेही फिल्टर नाहीत ना कोणती स्क्रिप्टेड उत्तरं नाही, फक्त शंभर टक्के खरी मैत्री.
आणि एवढंच नाही तर
अगं हो हो, सगळं काही आत्ताच बोलायचं.
अरे हो, मग भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आम्ही दोघी या प्रवासाला सज्ज आहोत, पण तुम्ही आमच्या सोबत असाल ना तर नक्कीच सगळं शक्य होईल.
येस, भेटूया मग बॉन्डकास्टच्या पहिल्या पहिल्या एपिसोडमध्ये लवकरच. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.